स्तुन्वन्ति देवैस्तवैर्वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगा। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः। देवाय तस्मै नमः। देवाय तस्मै नमः। पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तस्मै नमः.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
जगद्गुरु तुकाराम भगवान प्रभु माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
तस्मै नमः. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
जगद्गुरु
तस्मै नमः.
छत्रपतीश्वर प्रभु माऊली धर्म बजरंग जय.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
जगद्गुरु
तस्मै नमः.
छत्रपतीश्वर प्रभु माऊली धर्म बजरंग जय.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
जगद्गुरु
तस्मै नमः.
छत्रपतीश्वर प्रभु माऊली धर्म बजरंग जय.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
जगद्गुरु
तस्मै पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
धर्म बजरंग जय. जगद्गुरु
तस्मै पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
बजरंग जय. जगद्गुरु
तस्मै पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानाय
बजरंग जय. जगद्गुरु
तस्मै पुंडलीक वरदा हरि.
उद्यापासून येत असताना आपलं आपलं आसन सोबत घेऊन यायचं, खाली आसन घेऊन यायचं. आसन असलं म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा पारायण करतो, या अनुष्ठान आहे, या अनुष्ठान पारायण करत असताना आपलं आसन असावं, आसनावरती बसून अनुष्ठान केलं पाहिजे. सर्वांना विनंती, उद्या येताना आपलं आपलं अनुष्ठान करता आपला बसण्याकरता बस्तर घेऊन यायचंय सर्वांनी. आपला ज्ञानेश्वरी ग्रंथ जात असताना सोबत घेऊन जायचा आणि उद्या सकाळी येत असताना घेऊन यायचा. बरोबर उद्या सकाळी साडेसात वाजता आपल्या पारायणाला किंवा पावणे आठ पर्यंत आपण या. पावणे आठला आपली प्रार्थना चालू होईल. सर्वांनी साडेसात पावणे आठ पर्यंत या ठिकाणी यायचंय. चला काढा सर्वांनी पहिला अध्याय. ओम श्री परमात्मने नमः.
अथ प्रथमोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशो सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधार्य जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश ते वर्णवपु निर्दोष मिरवतसे. स्मृती तेची अवयव देखांगिक भाव ते तलावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तेची मणी भूषणे पद पद्धती खेवणे प्रमेय रत्नांची पदबंधनागर तेची रंगातील अंबर जेत साहित्यवाने सुपुर उजळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सुकौतुका त्याची रुंजुंती शूद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांचे परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्नबली. देत व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शनी मणिपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरती आयुधे हाती.
हॅलो. हा. हा. हॅलो.
धरी तर्को तोची फरशू नीती भेद अंकुशू वेदांत तु महारसू मोदको मिरवे.
दहा वाजता फोन कर, दहा वाजता.
एकी हाती दंतो जो स्वभावता खंडितो तो बौद्ध मत संकेतो वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू तो पद्म करू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभय हस्तो. देखा विवेकवंतो सुविमळू तेची जो समता शुभ्रवर्णो देवोन्मेक्षणो विघ्नराजो. मजा अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोधामृतमणी आली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तेची निकुंभ सरसेपणे कवटतैव मस्तकाकारी. उपरे दशोपनिषदे जे उदार ज्ञान मकरंदे ते कुसुमे मुकुटे सुगंधे शोभती बली. आकार चरण युगल उकार उदार विशाल मकार महामंडल मस्तकाकारी. हे तिन्ही कवटले एत शब्द ब्रह्म कवळले ते मिया श्री गुरु कृपान मिले आदि बीज.
आता अभिनव वाग्विलासनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरु म्हणून विशेषात्याधरू विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे मग वास पाहिजे तेथे प्रगटे महानिधी. का चिंता मनी झाली हाती सदा विजय वृत्ती मनोरथी तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सजे शाखा पल्लव संतोषती का तीर्थे जिये त्रिभुवनी ते घडती समुद्र वाघानी. नातरी अमृत रस स्वादनी रस सकळ तैसा पुढत पुढती तोची म्या अभिवंदिला श्री गुरुची तो अभिलषित मनोरुची पूर्विता तो. आता उदारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान वियोग करूचे. नातरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरस सुधाब्दी परिपूर्ण हे ही परमधाम प्रगट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्रजात वसैट आशिषांचे ना सज्जनांचे जिव्हार लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथे रूपे भारती प्रगटली असे त्रिजगती आविष्कारुणी महामती व्यासाची. म्हणून हा काव्य रावो ग्रंथ गुरवतीचा ठावो येतो निरसा झाला ओ रसाळपणाचा. देवीची ऐका अनिक एक येतो शब्दाश्री सच्चाश्रिक आणि महाबुधी कौलिक गुणावली. येत चातुर्य शाने झाले प्रमेय रुचीसी आले आणि सौभाग्य पोकले सुखाचे. माधुर्य मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उचिता दिसे भले. येत कळा वेद परकळा पुण्यासी प्रतापो आगळा म्हणून जन्मेजयाची अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेचे आगळीक गुणा सुगुणा पिजेबिक बहुवस येत. मानुचिने तेज धवळले जैसे त्रैलोक्य दिसे उजळले तैसे व्यासमती कवळले मिरवे विश्व का सुक्षेत्री बीज घातले त्या आपुल्या परी विस्तारिले तैसे भारती सुरवाडिले अर्थ जात. नातरी नगरांतरी वसिजे तरी नगराची होईजे तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ.
की प्रथम वय सकाळी लावण्याची निहाळी प्रगटे जैसे आगळी अंगणांगी नातरी उद्याने माधवी गडे ते तवन शोभेची खाणी उघडे आदिलापासून अपाडे जिया परी नाना गणीभूत सुवर्ण जैसे निहाळिता साधारण मंग अलंकारी परिवेपणा निवडू दावे तैसे व्यासोक्ती अलंकारिले आवडे ते बरवेपण पातले ते जाणून काय आश्रयले इतिहासे नाना कृती प्रतिष्ठे लागी साने व धरुणी अंगी पौराणे आख्यानुरूपे जगी भारताले म्हणून महाभारते नाही ते नोहेचे लोके तेही येणे कारणे म्हणिपेक्षी आहे व्यासष्टीस्थ जगत्रय ऐसे जगी सुरस कथा जे जन्मभूमी परमार्था मुनी सांगे लोकनाथा जन्मे जया जे अद्वितेक उत्तमा पावित्रेक निरुपमा परममंगळधामा. आता भरत कमळ परागो श्री गीताख्य प्रसंगो जो संवादला श्रीरंगो अर्जुनीसी नातरी शब्द ब्रह्माती मितलिया व्यासबुद्धी निवडले निर्वधी लवणित हे मग ज्ञानाग्नी संपर्के पडसरे विवेके पदाले परिपाके अमोदासे जे अपेक्षे जे विरक्ती सदा अनुभवी जे संती सोहंभावे परमगती रवी जे जे भक्ती जे अविद्यात त्रिजगती ते भीष्म पर संगती म्हणित जे भगवत गीता म्हणिजे जे ब्रह्मशानी प्रशंसिजे जे सनकादिके सेविजे आदरेसी जैसे शारदीयचे चंद्रकळे माझी अमृतपण कवळे ते विजिता मने मावळे चकुरत लागे या परिश्रोता अनुभवावी एकता अति हळुवारपण चित्ता अनुनिया हे शब्द विना संवादिजे इंद्रियाने लता भोगेजे बोला बीजुंबीजे प्रेमियासे जैसे भ्रमर परागुनीती परी कमळ दळे नेनती तैसे ग्रंथी कापला ठावून सांगता अलिंगीजे चंद्रो प्रगटता अनुराग भोगिता कुमुदिनी जाणे ऐसे गंभीरपणे स्थिरावलेले अंतकरणे आतिला तोची जाणे मानुये. आहो अर्जुनाची पंथी जे परिसनिया योग्य होती ते कृपा करून संते अवधान द्यावे. हे सलगे व्या म्हणितले चरणा लागून विनवले प्रभू सकल हृदय आपले म्हणून या जैसा स्वभाव माय बापाचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिक चितयाचा संतोष असे तैसा तुम्ही मी अलंकारिला सज्जनी आपला म्हणितला तरी उणे सहजे उपासला पारतो काही. परी अपराध तो अनेक आहे, जो मी गीता तो कवळू पाये, तो अवधारा विनोलाये. म्हणून या या अनावरणा विचारिता, वयाचे दिवसला उपनला चित्ता, एरवी भानुतेजे काय खाद्यता शोभाती, ही टिटोचा चौवरी मापसुये सागरी, मी नेनतो तयापरी प्रवर्तो येता. ऐका आकाश गिवसावे, तरी अनेक त्याहुनी थोर व्हावे, म्हणून अपारू यामध्ये निर्धारिता. या गीतार्थाची तोरी स्वये शंभो विवरी, जेत भवानी प्रश्न करे चमत्कारुणी, तेथ हरो म्हणे निजी दैवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरो जया निद्रिताचा गुरु, तो से सर्वेश्वरो प्रत्यक्षानुवादला. ऐसे जे आघात जेत वेडावती वेद, तेत अल्पमी मतिवंद काय होई. या पार कैसेने कवळावे, महातेज कवने धवळावे, गगनमती सुवावे मशके केवी. परियेता सो एकी आधारो, तेनेची बोले मी सादरो. ज्ञानदेव म्हणे एरवी तैमी मूर्खो, जरी झाला अविवेको, तरी संत कृपा दीपको सोज्वळ असे. लोहाचे कनक होय, हे सामर्थ्य परिसाचे आहे, हे अमृत हे. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती, तरी मुकया आती भरती, येत वस्तू सामर्थ्य शक्ती नवल काही. जया ते कामधेनु माये, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवर्तुलाये ग्रंथी. तरी न्यूनते पुरते अधिक ते सरते, करुणी घ्यावे तुमचे विनवितो असे. आता दे जो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारू यंत्र, तैसा मी अनुग्रहितो साधूंचा निरूपितो, ते आपल्या परी अलंकारितो भलते परी. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे नलगे काही. आता ग्रंथ चित्त देई झडकारी वेगा, या बोला निवृत्ती दासू, पाहुणी परम उल्हासू, मने परी सामाना काशू देऊनिया. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः, मामका पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय. तर्हि.
पुत्र श्री मोहितो धृतराष्ट्र असे पुसतो म्हणे संजय सांगे मातु कुरुक्षेत्रीची जे धर्मराया मुनीचे येत पांडवानी माझे गेले असती व्याजे झुंजाते तरी त्याची तुला अवसरी काय किंग कसे येरी हे जयकारी कथंगनी भगप्रती. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तथा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. वेळी संजय बोले म्हणे पांडव सैन्य उचलले जैसे महाप्रलय पसरले कृतांत मुख
तैसे ते
घनदाट उठावले कवक जैसे उसळले काळकुट धनी पवन लातरी वडवानू साधुकला प्रलय वाते पोकला सागरू.